shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर परिसरात एक तरुणाचा किरकोळ वादातून खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. झिशन खान वय वर्ष अठरा असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. दोन युवकांमध्ये सुरू असलेल्या चेष्टेवेळी राग आल्याने कात्रीने भोसकून खून केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान आरोपी पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. आर्थिक दुर्बल घटकांना आरोग्य सेवा देण्याचे कार्य आनंद ऋषीजी हॉस्पिटल करत आहे. उत्तम प्रकारे आरोग्य सेवा देऊन या आरोग्य मंदिरात माणुसकीचे कार्य घडत आहे. नफा नसला तरी चालेल, मात्र सर्वांचे आरोग्य जपण्याचे कार्य या हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरू आहे. हृदयासंबंधित हजारो शस्त्रक्रिया यशस्वी पूर्ण करण्यात आल्या. या सेवा कार्यातून समाजात मोठा मान सन्मान मिळाला, तर या सेवा कार्यात माझी मुले देखील जोडली गेली. माणुसकीच्या सेवा कार्यात सहभागी होण्यासाठी भाग्य लाभत असल्याचे प्रतिपादन डॉक्टर वसंत कटारिया यांनी केले. जैन सोशल फेडरेशनद्वारे संचलित आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये श्रीमती रिमलबाई शांतीलालजी कटारिया यांच्या स्मृती प्रित्यर्थ कटारिया परिवाराच्या वतीने आयोजित बालरोग मोफत तपासणी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर कटारिया हे बोलत होते. अहिल्यानगर महापालिकेला सुमारे शंभर वर्षाची उज्ज्वल परंपरा असून सभासदांच्या जोरावर संस्थेने यशस्वी भरारी घेतली आहे. त्यामुळे सभासदांच्या हिताचे निर्णय घेतले जात असून त्यांच्या सुखदुःखांमध्ये सहभागी होत सभासदांच्या आरोग्याची तत्काळ तपासणी होऊन उपचार घेण्यासाठी तातडीने आर्थिक मदतीचा धनादेश दिला आहे. महापालिका कर्मचारी नेहमीच दैनंदिन कामामध्ये व्यग्र असतात, त्यामुळे ते आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असून आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे देखील आजारपण आपल्या अंगावर काढले जाते. त्यामुळे एखाद्या सभासदाला मोठ्या आजाराला सामोरे जावे लागते. यासाठी आजारपणाचे तत्काळ निदान होऊन त्यावर उपचार घेण्यासाठी पतसंस्था आपले कर्तव्य बजावत आहे. सभासदांच्या निरोगी आरोग्यासाठी महापालिका पतसंस्था कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन पतसंस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार यांनी केले आहे. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना भरघोस मतांनी नगरकरांनी निवडून दिले. त्यांची ही जी विजयाची हॅट्रिक आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यातून झाली. भाजप ही विचारांवर आधारित पार्टी आहे. प्रत्येक कार्यकर्ता ही निवडणूक कशा पद्धतीने जिंकू हा निर्धार करून काम करत होता. प्रत्येक कार्यकर्त्याची जिद्द, चिकाटी, सचोटी, निष्ठेच्या माध्यमातून आपण आज आमदारांना भरघोस मतांनी म्हणजे चाळीस हजार मतांनी निवडून आणून ऐतिहासिक विजय प्राप्त केले आहे, असे प्रतिपादन भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केले. भारतीय जनता पक्ष अहिल्यानगर महानगरच्या वतीने महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप हे नव्याने आमदारपदी निवडून आल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर हे बोलत होते. तपोवन रस्त्यावरील ढवण वस्तीवरील घर दिवसा फोडून सोन्याचे दागिने, रोकड असा एकोणपन्नास हजारांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. मंगळवारी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आशा राजेंद्र वीरकर यांनी फिर्याद दिली आहे. चोरट्यांनी नऊ ग्रॅमची सोन्याची पोत, तीन ग्रॅमचे कानातले फुले व सतरा हजार रोकड असा एकोणचाळीस हजारांचा ऐवज चोरून नेला. फिर्यादी यांनी दुसऱ्या दिवशी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलीस अधिक तपास करत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.